भारतीय दर्शनाला सर्वात वर ठेवणारे आणि एकात्मवादाचे सिद्धांत मांडणारे पंडित Deen Dayal Upadhyay यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस सप्टेंबर रोजी अहिल्यानगर येथील भाजप कार्यालयामध्ये पंडित Deen Dayal Upadhyay यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहर आणि तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजप कार्यालयात मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहर अध्यक्ष अनिलजी मोहिते यांनी आपले विचार मांडले.
एकोणीसशे एक्कावन्नला जनसंघाची स्थापना झाली आणि स्थापनेपासूनचे अखिल भारतीय संघटन सरचिटणीस अशी जबाबदारी पंडितजींवर आली. मित्रांनो, आयुष्यभर नैतिक मूल्य काय असतात आणि ते कशी जपले पाहिजेत याचा आदर्श वस्तुपाठ पंडितजींनी आमच्या सगळ्यांच्या समोर घालून दिलाय.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते भाजप प्रदेश संयोजक उद्योग आघाडीचे प्रदीपजी पेशकार यांनी जमलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले.
पंडित दीनदयालजींनी संकल्प काय आम्हाला सांगितला आहे? स्वाभिमानी, सांस्कृतिक आणि स्वावलंबी भारताचं चित्र मला पाहायचं आहे. स्वाभिमानी भारताचं चित्र पाहायचं असेल तर आज जे दिसतंय विदेश नीतीमध्ये, आत्मनिर्भर भारत या संकल्पनेमध्ये आणि प्रत्येक परराष्ट्रीय धोरणाच्या एकेका ठोक्यामध्ये जे दिसतं ना मोदीजींचं कर्तृत्व, तेच आपल्याला अपेक्षित आहे. आणि जगाला आश्चर्य वाटेल अशा प्रकारची धोरणं आहेत. आणि आजपर्यंत आम्हाला ज्या ज्या राष्ट्रांची भीती घातली होती, आता त्यांना आपली भीती पडली आहे की मोदीजी क्या कहेंगे. फोन करून करून परेशान तात्या, पण फोन उचलला जात नाही, अशी परिस्थिती आपण ऐकली आहे ना. त्यातला विनोदाचा भाग सोडा, पण आंतरराष्ट्रीय काही संकेत असतात, प्रोटोकॉल असतात, काही बाबतीत ते पाळावंही लागतं. परंतु डंके की चोट पे मोदीजी सांगतात की या ठिकाणी मी माझ्या देशाच्या तरुणांचा, देशांच्या शेतकऱ्यांचा आधी विचार करणार आहे आणि नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी.
पंडित Deen Dayal Upadhyay यांची जयंती ही एक सेवा पंधरवाडा म्हणून साजरी केली जाईल, अशी माहिती अहिल्यानगरचे भाजप सरचिटणीस अशोक गायकवाड यांनी दिले.
मोदीजींनी त्यांचा वाढदिवस एक सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करावा असं एक आवाहन केलं होतं. त्यानिमित्त आपण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा आपण साजरा करतोय.
यावेळी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर अनिलजी मोहिते, भाजपा सरचिटणीस अशोक गायकवाड, सेवा पंधरवाडा जिल्हा संयोजक बाबा सानप, प्रदेश संयोजक उद्योग आघाडीचे प्रदीप पेशकार, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते, मुकुल गंदे, ॲडव्होकेट विवेक नाईक व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.